एकाही बंधाऱ्यावर खर्च केलेला पैसा वाया गेला नव्यानं बांधलेल्या चिकलपाईन बांधाऱ्याला गळती लागल्यानं बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय या प्रकरणी कंत्राटदारावर कारवाईची मागणी होत आहे एक देड वर्ष पहिलू ओपानाक हांवें आम्ही एक कमिटीन भरपूर त्रास घेऊन तसेच तुमच्या माध्यमातून गव्हर्मेंटाक दाखवून देऊन आम्ही हो पानाचे प्रपोजल घालून आम्ही हो बांध पास करून हाडलेलो म्हणजे बांधपून स्ट्रँथनींग दिवप परत परत मोडटालो म्हणून खूप त्रास केले आमच्या एमआरए म्हणून आमकां तो परत रिस्ट्रक्चर करून ते आमकां रिपेअर करून आमका दिवप म्हणून प्रपोजल प्रपोझल आनी त्या प्रपोजलाक माननीय मंत्री रवी नायक सरान इनिशिएटीव घेऊन तसेच आमचे एम एल एन दवळे मिनिस्टर सुदीन ढवळेकर पावर मिनिस्टर तांच्यांनी इनिशिएटीव घेऊन हे बांध जो असा पळय न्हू तो आमकां बांदपाक हेल्प केल्लो आणि पण झाले एक अशी परिस्थिती की हे जे कॉन्ट्रेक्ट असा ते खरी एक टेंडर जो आला पण एक मनशाकडे असं पावलो की ते ॲक्च्युली हवेन पण पहिली सांगलेली की केपेबिलिटी नाशिली मशिनरीची त्याचेकडे तितकी मशिनरी ना जे हे ते काम करू शकता कित्याक आयज तेजी हवेन सगळे लेटर करून गव्हर्मेंटाक दाखलेले असं सगळे की त्याने जे किंवा काम केलं खूप पुअर क्वालिटीचे काम असा आणि जे जै काम जसे जाय जवपले त्याचे फिफ्टी पर्सेंट सुद्धा कॉलिटी ताणें मेंटेन केली ना ह्या कनात म्हणून आज ही म्हाका ही प्रेस तुमकां आपोवपाक पडले कारण आज हांव दाखोवंक सोदतां की आज हो अडेज कोटी व गर्मेंटान पुणे कुणे शेतकऱ्या खातीर जो इनवेस्ट केला तेजो वेल्यू एक अशी लिकेज बिकेज झाली जाल्यार झिरो झालेला असा कारण ह्या मनशान तेजो वेल्यू झिरो केल्लो असा कारण आम्ही हे कित्याक लागून केले की शेतात उदक वर जायना म्हणून आम्ही हे बांदाची व्यवस्था केली पूण हांगसर पळयत जाल्यार आमचे जे मेजर जो पार्ट आशिल्लो ज्या जाग्यार मोडटालो बांध त्या जाग्यार त्यान समके पुअर क्वॉलिटी म्हणल्यार समके अक्षरशा पावसान किती जाऊ शकता अशी परिस्थिती हंगर त्याणेन क्रिएट केली आहेिकेज हा जवळ जवळ दोनशे मिटर जो मेजर पोर्शन न्हू पण पळय पण तोच पार्ट लिकेज असा आणि ऑलमोस्ट दोन फळ्यांचे उदक भितून सरता तुम्ही हंग जाल्यार तुमकां फूल हो जो लिकेज दिसता तितकी फुल भाले उदक आता हायट हाडाचे भितून सरता भाले उदक आणि इतके मोठ्या प्रमाणात सरता की लायक आम्ही आता मानशेक जी दोन फळी आसता पण न्हू ती तर ओपन केली तशें भितून उदक सरताले पण तितके उदक ह्या हितूनच्यान भोवांच्यान भितून सरता फूल पाजरता भाव आणि जी आशिल्ली मेंटेन पळय की बघा ही त्याची कॉलिटी हंगसर या शिमिटाची हातीन सुद्धा काढू शकता हेजे ती ही कॉलिटी गेली मेंटेन जमनीर माती आणि काँक्रीट कालेला ना त्यान मिक्सर यूज करून ना जमनीर मिक्सर हाडून दवरितालो तो अशी त्याची क्वालिटीचे काम आशिले म्हणून हा कडेन हांवें लॅटर केला की त्याची कॉलिटी मातशी मेन्टेन करची गव्हर्मेंट हांवें सगळ्यां मेन्शन केला की डब्ल्यू आर डी मिनिस्टराक मिनिस्टराक सॉयल सॉईल कन्झर्वेशन त्याच भायर डब्ल्यू आर डी चीफ इंजिनियराक आणि आमच्या माननीय आमच्या सुदीन आम्ही हे केलं कियाक के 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 त्याचा वां भरपूर ह्या हे कर आणि तो एव्हरी टाईम विचारतलो पांचे काम कशे चल म्हणून तेकाय तेक एक कॉपी कॉपी केला आणि मामलेदाराक केला कित्याक के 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 प्रोपोजल आमचे वयता मामलेदारा थ्रू सो मामलेदार करप हें तें एक्शन घेवचें अशें हांव हा कडेन मागता कित्याक ना अडीच कोटी बेस्ट काय फायदो ना हे अडीच कोटीचा तशीच त्या मधी जे मधी हिपळी आसा तेका गोव हे एग्रिकल्चर एक्झिक्युटीव इंजिनियर त्याने सांगलेलें पण काम न्हू तशें तेणें करूंक ना मदीं मदीं त्यांचे तेणें फाउंडेशन घालू ना म्हणजे तू म्हाका सांग तू गोरमेंटान जे पैसे दिल्या ते त्या त्या कॉलिटी कामच्या कॉलिटी व्हाज तुक पैसे दिल्या ती ती कॉलिटी तुम्ही मेंटेन करपाक जाय हे तुझे काम असता पण ते कोलिटी तुवें फातर मिक्स करप जे रॉबर पंधरा इंचाचा बेल्ट हो काँक्रिटचा तिथून तो मोठे मोठे फातर घालता आमचेकडे व्हिडिओ असा आम्ही आम्ही सगळे ते इंजिनियराक इंजिनियरक दाखल सगळे

सांचे त्यांना आम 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 आमका सा आम जो आम्ही जो आमका जे मिस्टेक्स मेळ्या आमका जे फोटोग्राफ त्याने फर्जरी केले ते आम्ही आम्ही सांभाळला पण आमचे फोटोग्राफ्स व्हिडिओ सगळे करून दवरले आणि ते आम्ही गव्हर्मेंटान प्रोसीड केले सो गरमेंटानं ॲक्शन घेऊन असे हा गोरमेंटाकडे मागत आणि फाळे जर तर फाल्या सकाळी असल्या मनशाचे जर ॲक्शन फुडें कांयच फाटीफुडे जायना डायरेक्ट एक्शन घेवपाक असले असले जे कॅन्सल लायसन्स कॅन्सल जाय आणि ज्यां टेंडर दिता त्यांची आता बी त्या सांगता फाटले फी सांगलेले त्यांची केपेसिटी पोक केपेसिटी त्याच्याकडे बाबा मशिनरी खरेंच असा हे प्रॉजेक्ट करिटी आजेकडे ते प्रोजेक्ट अप्रूव करचे ना कोणी थर्टी पर्सेंट बिलो घालता फोर्टी पर्सेंट बिलो घालता म्हणून त्यांना काढून दिवचे न क्वालिटी कॉलिटी पळोवची तेंगेली खरेंच तेका बाबा काम करपाक कॅपेबल आसा काय ना ते जाय नाजाल्यार असली कामं इं जातली आज लिकेज दोनशे मीटर सुमार वेळ त्या नेक्शन ऍक्शन घेऊन जे हांगसर